नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 3 सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यांना खात्री पटलेली असते की कविताताई आणि प्रतिमात्या दोघी एकच असतात. अर्जुन हेच म्हणत असतो, कुसुमताई तुमच्या कविताताई आणि आमच्या प्रतिमात्या एकच आहेत, दोघी एकच आहेत, त्या आमच्या प्रतिमात्या आहेत. हे ऐकून सगळेजण हसू लागतात. सायलीसुद्धा खूप खुश होते. मग इकडे कुसुमताई कविताताईंशी बोलत असते, अहो कविताताई तुम्ही इतके दिवस कुठे होता, मला न सांगता कुठे निघून गेलात तुम्ही, मी तुम्हाला किती शोधले माहिती आहे, असं म्हणत असते कुसुमताई. आणि तुम्ही मला कविता असं का नाव सांगितलं तुमचं नाव? म्हणजे प्रताप सांगतो की अहो त्यांना तिला ना काही तिचं काही नाव गाव पत्ता काहीच आठवत नाही आहे तिला, म्हणून तिने तसं सांगितलं असेल तुम्हाला कदाचित. ओ असं झालं आहे का? मग प्रतिमा त्या कविता कुसुमताईंना सांगत असते की मी ना ह्या आधी तुम्हाला भेटले आहे आणि आपण सायलीला हॉस्पिटलमध्ये आलेलो होतो तेव्हा ना तुमचा ॲक्सिडेंट झालेला होता, असं कुसुमताई प्रतिमा आत्याला सांगत असते. आणि जरा काही प्रतिमा आत्याला आठवत असतं हे कुसुमताईला कळत असतं की अहो तुम्हाला आठवतं आहे की सगळं. मग प्रतिमा त्या कुसुमताईला काही सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण कुसुमताईला थोडंफार काही कळत असतं पण थोडंफार काही कळत नसतं. मग सगळेजण म्हणतात की अगं प्रतिमा तू जे काही सांगत आहेस ना ते काही कळत नाही आहे गं आम्हाला, असं सगळेजण म्हणतात. मग प्रतिमा हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी सायलीने मला ब्लड डोनेट केलेलं आहे आणि हे तिने सांगत असते, पण हे कोणाला काही कळत नाही. असो, मग तितक्यात अश्विन येतो आत, तुम्ही अजून इथे का करत आहात, वहिनीला आरामाची गरज आहे आणि तुम्ही तिला सगळं इथं डिस्टर्ब करत आहात, चला ठीक आहे सगळे बाहेर जावा बघूया, असं अश्विन सगळ्यांना म्हणतो. मॉम चल बाहेर, म्हणून सगळेजण म्हणून ठीक आहे म्हणून बाहेर निघतात. मग अर्जुन एकटाच आत थांबलेला असतो. अर्जुन म्हणतो की मी तर थांबू शकतो. मग अश्विन म्हणतो मला माहीतच होतं तू हे विचारणार आहे, ऑफकोर्स तू थांब पण शांत बस. मग अर्जुन एकटा थांबलेला असतो. सायली आणि अर्जुन बोलत असतात. अर्जुन खूप भावूक झालेला असतो, तो खूप इमोशनल झालेला असतो. सायलीबद्दल त्याला खूप वाईट वाटत असतं. आता इकडे चैतन्य सगळ्यांना येऊन सायली शुद्धीवर आलेली आहे ही खुशखबर देण्यास घरी आलेला असतो. त्याने पूर्ण आजीला रूममध्ये जाऊन सांगून आलेला असतो आणि रविराज, अस्मिता, विमलताई या तिघांना पण बेड हॉलमध्ये सांगतो. तिघे पण खूप खुश होतात. रविराज म्हणतो किती योगायोग छान आहे ना, इकडे प्रतिमासुद्धा सापडली आणि सायली शुद्धीवर देखील आली. दोघे एकदम घरी येतील ना, सगळं नॉर्मल होईल, घर भरल्यासारखं होईल आपलं. मग इकडं विमल नाही बरं का, पूर्ण आजीला आता खाली आल्या की नाही पूर्ण आजीला देवासमोर दाखवायला नैवेद्य लागेल. पूर्ण आजी तर म्हणाली अशी कशी सोडील, मी देवी आईला कौलच लावलेला, अशी कशी देवी आई सोडील, म्हणजे सायलीवर खूप कृपा आहे देवी आईची.
असं म्हणते. म्हणून सायली शुद्धीवर आली. मग इकडं प्रियाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, झालं मी मेले आता. इकडं सायली पण शुद्धीवर आलेली आहे आणि ती प्रतिमा पण जिवंत आहे, आता ती दोघीत मी मरणार मात्र नक्की असं मनातल्या मनात म्हणत असते. अर्जुन आणि सायली इथं बोलत असतात. अर्जुन म्हणत असतो की तो खूप इमोशनल होऊन बोलत असतो, तुम्ही जर शुद्धीवर आला नसता तर असं म्हणत असतो. मग तितक्यात आले नसते तर काय झालं असतं? म्हणजे अर्जुनला हा प्रश्न पडतो की आता ह्यांना काय उत्तर देऊ. म्हणून अर्जुन म्हणतो की तुम्ही जर शुद्धीवर आला नसता तर सगळे खूप टेन्शन झालं असतं सगळ्यांना. डॅड मला ओरडले असते खूप काही, म्हणजे तुमची जबाबदारी मला दिली आहेत ना ते, तुम्हाला तुमचं रक्षण करायची जबाबदारी मला दिली आहेत ना डॅड, त्यांना किती टेन्शन आलं असतं, सगळे चिडले असते माझ्यावर तुम्हाला जर करता काय झालं तर. माहिती आहे कालचा दिवस किती हॉरिबल होता. मग सायली परत विचारते कोणासाठी? मग अर्जुन म्हणते सगळ्यांसाठी, अश्विन, डॅड, ममा सगळे किती घाबरले होते माहिती आहे का, कालचा दिवस खूप घाबरलेले होते सगळेजण आणि का हात पाय पण थरथरत होते कोणाचे, म्हणजे मग परत सायली विचारते कोणाचे हातपाय थरथरत होते? मग अर्जुन म्हणतो सगळ्यांचे, कारण तुम्ही शुद्धीवर आला नव्हतात ना म्हणून सगळ्यांचे हातपाय थरथरत होते असं अर्जुन म्हणतो. मग अर्जुन सांगतो की मी पण खूप घाबरलेलो मिस सायली काल. मग सायलीच्या मनात अर्जुनबद्दल प्रेम असतं हे अर्जुनला माहीत नसतं, सायली त्याच्या तोंडून ऐकायचं असतं. सायलीला अर्जुन काहीतरी बोलतो की काय, पण अर्जुनला भीती वाटत असते की सायली निघून जाईल की काही, म्हणून अर्जुन काही सांगत नसतो. पण सायली अर्जुनने टाळाटाळ करतो. मग तितक्यात अश्विन येतो की अश्विनला वाटतं मी चुकीच्या टायमाला आलोत वाटतो बहुतेक, असं अश्विन म्हणत असतो. नाही नाही ठीक आहे, अरे ते डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत ना, प्रोसिजर करायची आहे ना, चल मी निघतो. नाही मी करेन, तुम्ही तोपर्यंत आज वहिनीला डिस्चार्ज मिळेल, आपण वहिनीला घेऊन जाऊ शकतो असा अश्विन अर्जुनला सांगायला आलेला असतो. काय काय सांगतोस तू, किती छान बातमी, म्हणजे आपण जाऊ शकतो आज घरी. तितक्यात चैतन्य डबा घेऊन आलेला असतो सायलीसाठी वरण भात. मग अश्विन म्हणतो अरे चल आपल्याला ते प्रोसिजर कंप्लीट करायचे आहे, आपण जाऊया. अर्जुन म्हणतो की मी जातो, नाही तुम्ही दोघे कंटिन्यू करा, तू वहिनीला जेवू घाल, आम्ही करून येतो. इतक्यात महिपत खूप चिडलेला असतो. साक्षी रागवत असते, तुमचा प्लॅन झाला फ्लॉप, मी सांगितलं होतं ना तुम्हाला हे काही असलं करू नका. ए पोरी गप्प बस, तू मला धडे शिकवायचे नाहीत असं महिपत तिलाच रागवत असतो आणि ती गप्प बसते. नागराज देखील खूप चिडलेला असतो. दोघे मिळून तितक्यात प्रियाने कॉल केलेला असतो. काय झालं, कॉंग्रॅच्युलेशन, let celebration असे तिने ती चिडवत असते त्यांना. तुम्ही प्लॅन केलेलं झालं ना फ्लॉप, त्या बाईला मारायचं झालं नाही तुम्हाला. तितक्यात अस्मिता ऐकलेले असते, कोणती बाई, कसली बाई आणि कोणाला मारायला निघाली आहेस तू? मग अस्मिता तेवढ्यात उलट उत्तर देते, उलट फिरवते की म्हणजे मी नाही ग, नाईट मारायला जायचं आहे असं मी माझ्या मैत्रिणीला म्हणत होते. अय्या, मला तर असं वाटलं की कोणत्या बाईला मारायला निघालीस काय, आपल्या घरात मारेकरी फिरतोय आणि आपल्याला माहीत नाही, म्हणून असा विषय फिरवते प्रियाने. मग अस्मिता गप्प बसते. अर्जुन सायलीला जेवू घालायला थोडंफार जेवू घालतो. खाता खाता परत सायलीच्या मनात विचार येतो की मी ह्यांना विचारू का, हे मला उत्तर देतील का, ह्यांच्या मनात माझ्याविषयी काही असेल का, असं सायली मनातल्या मनात म्हणत असते. पण अर्जुनला पण काही बोलायचं असतं. अर्जुनलाही भीती वाटत असते की सायली मला परत तो प्रश्न विचारेल का, मी काय उत्तर देऊ ह्याचा आता, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो. सायली म्हणते नको नको, मी हा प्रश्न विचारले तर माझं उत्तर मला मिळणार नाही. हे कदाचित माणुसकीच्या नात्याने माझी एवढी काळजी करत असेल, माझ्यावर प्रेम नाही, काळजी करत असेल माणुसकीच्या नात्याने, असं सायली मनातल्या मनात म्हणते. पण एवढी का काळजी करतायत हे मला. तितकंच खाता खाता सायलीला ठसका लागतो. मग अर्जुन पाणी हुडकायला जातो, टेबलवरून पाणी आणतो. मग बाहेर इकडं कुसुम आणि प्रतिमा त्या दोघे मिळून बघत हसत असतात, छान आनंद वाटत असतो. पण कुसुम ताई मनातल्या मनात म्हणते, अर्जुन सर किती काळजी करतात ना आमच्या सायलीची, पण ही वेडी त्यांच्यात मन गुंतवून बसली आहे, हिला कोण सांगणार, परत हे इतके काळजी करत बसले तर परत ही वेडी होत जाईल, असं कुसुमताई मनातल्या मनात म्हणते. अर्जुन सायलीचं जेवण होतं, बरं ठीक आहे, आता तुम्ही जेवण झाला थोडा आराम करा. मग सायली म्हणते बरं ठीक आहे म्हणून तिचं तोंड पुसून बेडवर झोपवतो. मग तितक्यात तिथं महिपत खूप चिडलेला असतो, त्या गुंडाला बोलवून घेतलेला असतो. तुला काय काम सांगितलं होतं आणि तू काय केलंस, आता तुला सोडणार नाही आहे. नाही सोडा मालक सोडा, माझं चुकलं, मी तिला मारायला गेलो होतो आणि तितक्यात असं म्हणतो. बरं तितक्यात काय, बोल पुढं बोल. तितक्यात तो बोलायच्या आधी त्याला चाकूने हल्ला करतो महिपत. साक्षी आलेली असते वाचवायला, पण तो तिचं काही ऐकत नाही. ए जा तू इथून म्हणून तिला धमकी देऊन पाठवतो. अर्जुन आणि सायली तितकेच बोलता बोलता एकमेकांच्या हातात हात देऊन अर्जुनसुद्धा तिथेच झोपलेला असतो, सायलीसुद्धा झोपलेली असते. मग तितक्यात अश्विन येतो. अश्विन म्हणत उठवत बघतो आणि आनंदी होतो, ह्यांना मी डिस्टर्ब तर नाही करत आहे ना, असं म्हणत तो उठवतो अर्जुनला. मग सायलीच्या हातातून हात काढून म्हणतो, अरे आपल्याला हे घे, वहिनीचे हॉस्पिटलचे डिस्चार्ज पेपर आहेत आणि आपण आता घरी जाऊ शकतो. अर्जुन खूप आनंदी होतो आणि जाऊ शकतो, ठीक आहे. मग तो हळूहळू सायलीला उठवू लागतो. मी उठ सायली, आपल्याला घरी जायचं आहे. सायली पण खूप आनंदी होते आणि घरी जातात. तिथे गेल्यावर सायलीची खूप औक्षणाची तयारी केलेली असतात सगळेजण. पूर्णा आजी स्वतः सायलीची आरती करते आणि सायली खूप आनंदी होते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की प्रियाने साक्षीला ढकललेलं असतं आणि सायलीसुद्धा प्रियाच्या बाबतीत तेच करणार असते. तिला धमकी देते, तुला किती छान समजावून सांगितलं तर तू ऐकणाऱ्यातली नाहीस, तू जे केलेस तेच तुला परतफेड म्हणून मी सुद्धा करणार आहे, अनुभव आता तुझं तू.
बघूया आता येणाऱ्या भागात प्रियाला पाडवेल का सायली. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.